झूम कर, झूम कर.
ऐका ऐका हो ऐका, सर्व मंडळींना माझा नमस्कार. आम्ही जिल्हा परिषद खंडाळ्याचे विद्यार्थी, इयत्ता सहावीचे विद्यार्थी एक पथनाट्य सादर करत आहोत. सर्वांना मा- सर्वांना विनंती आहे की आमचं पथनाट्य शांतपणे ऐका.
आठवड्याच्या बाजाराला जाण्यासाठी काही स्त्रिया व काही पुरुष निघाले आहेत. एका घराच्या दारात एक स्त्री डोक्याला हात लावून बसलेली आहे. ते सर्व तिच्याजवळ जातात व त्यांचा हा संवाद सुरू होतो.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नगा बाई, नगा बाई, नगा बाई.
का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अहो, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
आवा मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे, चपल्या चपला काय बाय लागते आपल्या संसाराला.
मग ते समजा घेऊ नये की याच्यात अवघड काय?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समजा वस्तू कॅरी बॅग मध्ये देतात की.
अहो, तेच तर मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू वतून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी म्हणजे झालं.
त्या कॅरीबॅग समजा गटारीत अडकतात ना, समजा नाल्यात तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं का नाही? म्हणून म्हणते, मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अहो, माझी हरणी दुधाची माई.
आता तिले काय झालं?
मला सोडून, अहो माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पाय मेली तुझी हरणी? तिच्यासाठी का का ते रडगाणी, का केलाय तू औषध पाणी?
ते तर सांगते ना, ध्यानात काय येत नाही. तिनं प्लास्टिकची कॅरीबॅग तिनं चाऱ्याच्या गट्ट्यामुळे तिच्या पोटात गेली, म्हणून तिचं मरण उडालं. तिचं बिचारं रडकू रड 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 दुधातून त्या लेकराचं अरडलं, माझं मन खूप तर पडलं. प्लास्टिकचा कचरा हेच कारण जनावरांना आवडते मरण, म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
अव, सरकारने काढला आदेश, प्लास्टिक नका वापरू, हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचवायचा वाचवायला केलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता का तुम्ही अंगठा बहादर नाही?
सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही. पेपरात आलंय तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर बिचारे मरून पडले दोन हजार कासव, त्यांच्यासाठी डोळ्यातून वाहतात आसव.
अरे अरे फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या विख- विखळ्यातून जलचरी सुद्धा नाही वाचलं.
मग ध्यान एवढंच नाही, ध्यान देऊन ऐका.
आणखी आखरीत घडलंय काय?
प्लास्टिक वा- सर प्लास्टिक वापरू नका, सरकारने केलाय कायदा, सजीवांना वाचवा केलाय वायदा. खरंच की काय? आपण आणि पोरबाळ खाणार काय? आपली काय माय ओसाड होत आहे.
कशी काय कशी काय?
जमीन नांगरली, शे- प्लास्टिकची जाळी वरता आली, शेतात पिकं येईल कसे, कसे मिळतील खंडीभर कणसं?
वापरू पिशवी कापडांची आणि कागदा.
यापेक्षा म्या सांगते तसा कर, समजा लोकांना उपदेश कर.
क्यों काय?
सा- वापरू पिशवी कागदांची आणि कापडांची, प्लास्टिक पिशवी नकोच वापरू. क- काळजी घेऊ वसुंधरेची.
आता तरी बाजाराला जाशील की नाही?
होय होय, पर मी प्लास्टिकची थैली हातात धरणार नाही. मला बाजाराला जायचं बाई, मला बाजाराला जायचं बाई.
चला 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 बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. मला बाजाराला जायचं बाई, मला बाजाराला जायचं बाई. कागद कपडा चाफरा नको प्लास्टिकचा निचरा, होत नाही त्याचा कचरा. तज्ञाने सांगते वसुंधरा कागद कपडा चाफरा.